आमच्या सोबत राहून त्यांनी कार्यक्रमाचं नियोजन करून आमचा जे मानसन्मान केला, असे केशव पाटील सोनटके, तुमचं विठ्ठलरावजी तंबुके, आमचे शाहीर, शाहीरचं नाव काय सर? बाबूरावजी विभूते साहेब आणि या ठिकाणी सर्व गावातील आणि देगलूरून आले जिरगे पाटील, आमचे उंदरीहून आलेले बाबूराव पवार, हे आमचे तालुका अध्यक्ष मुखेडचे आपल्या मखदूम साहेब शेख, या सर्व आणि गावातील माझे आई वडिलाच्या वयाचे आजी आजोबा, मामा काका सगळे या आणि उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आजचा कार्यक्रम कशासाठी? कोणाला वाटलं मला 60 वर्षाचे पैसे मिळतील म्हणून आले असतील, कोणाला काही सवलतीची माहिती घ्यायसाठी आले असतील, पण मी तुम्हाला पैसे देणारा कोणी नाही. मी तुमच्यातलाच आहे. पण तुम्हाला शासनाच्या काय सवलती मिळतात हे तुम्हाला घरी कोणी येऊन सांगणार नाही आणि हे मी सांगायसाठी तुमच्याकडे आलो. आपली संघटना आहे दिव्यांग वृध्द निराधार. दिव्यांग म्हणजे कोण? अपंग. अपंग कोण? अपंग 21 प्रकारचे अपंग आहेत. आता अपंग म्हणायचं नाही, त्याला दिव्यांग शब्द लावले. दिव्यांग म्हणजे त्याला एक मानसन्मान मिळावा, त्याच्या व्यंगावर बोलू नये. हा 2016ला जे कायदा केला त्या कायद्याप्रमाणे दिव्यांग हा त्याला उपमा दिलेली आहे. मग दिव्यांग 21 प्रकारचे. दिव्यांग किती प्रकारचे? 21. पहिले तीनच प्रकार होते दिव्यांगाचे, अंध, मूकबधीर आणि अस्थिव्यंग. अस्थिव्यंगमध्ये शरीराने जे व्यंग आहेत त्याला अस्थिव्यंग म्हणतात आणि मूकबधीर म्हणजे ज्याला ऐकू बी येत नाही आणि ज्याला बोलता येत नाही असा येत, आणि अंध म्हणजे पूर्ण डोळ्यांनी अंध असेल. अशा तीनच प्रकार होते, पण मोदी साहेबांनी 21 प्रकार घुसवले. आता 21 प्रकार कोणकोणते? ज्याचं अर्धांगवायूनं झटका आला, त्याचा आडांग गेलं, तो सुद्धा आला. दारू पिऊन गटारात पडला, तोही अपंग झाला. कॅन्सर झाला, तोही अपंग झाला. आगाऊपणा केला, येडच झाला, तोही अपंग झाला. अशा प्रकारे अनेक प्रकाराचे दिव्यांगाचे प्रकार 21 झालेले आहेत. या दिव्यांगाला, 21 प्रकारच्या दिव्यांगाला काय काय योजना मिळतात? दिव्यांगाला 8 ठिकाणी पैसे मिळतात, तुम्हाला माहिती आहे. आता 9वा ठिकाण आता सुरू झाले. 8 ठिकाणी कुठं कुठं? पहिल्या ग्रामपंचायतचा निधी मिळतो एक. कोणी नगरपंचायतला असेल तर नगरपंचायत, कोणी नगरपालिकेला असेल तर नगरपालिका, कोणी महानगरपालिकेला असेल तर महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, हे झाले शासनाचे पैसे आणि संजय गांधी निराधार. आता जिल्ह्यावर एक निधी सुरू झाला, 1% निधी. जिल्ह्याच्या कलेक्टर मार्फत 1% हा दिव्यांगासाठी राखीव निधी चालला. असे आपल्याला 5 टक्क्याप्रमाणे सहा ठिकाणी मिळतात, सातवं कलेक्टरचं मिळते आणि दोन निधी जे मिळतो तो आमदार आणि खासदार. आमदाराचा किती निधी मिळतो? दरवर्षी 30 लाख रुपये, खासदाराचा 30 लाख रुपये. पण आमदार खासदार कधी निधी देतात का? तुम्हाला माहित आहे का एवढ्या योजना निधी मिळते ते? आपल्याला नऊ ठिकाणी पैसे मिळतात, आपल्याला माहीतच नाही. आपल्याला एकच माहित आहे, संजय गांधी निराधारचे 1500 रुपये मिळतात. पण आपल्याला नऊ ठिकाणी पैसे मिळतात, पण आपण दिहाडी पलंगावर मिळते का? दिहाडी पलंगावर कोण देणार आहे तुम्हाला? आपण सर्वांना संघटित व्हायला पाहिजे, सर्वांनी एकत्र आले पाहिजे. आता तुम्ही माझ्या मेळाव्या आल्यामुळे तुम्हाला नऊ ठिकाणची माहिती मिळाली, उद्या तुम्ही कोणाला तर सांगू शकता आणि तुम्हालाच माहिती नाही गेलं तर काय? दुसरी गोष्ट, दिव्यांगाचा 2016चा कायदा असा कडक केला, आता तुम्हाला जर अपंग जरी म्हणलं तर त्याला 3 महिने जमानत नाही. पण हे तुम्हालाच माहित नाही. पहिलं काय होतं खेड्यामध्ये, हे लंगडं चालले म्हणत होते, हे खोळं चाललंय, हे आंधळं चाललंय, हे पांगळं चाललंय. ही जी भाषा होती ती भाषा पूर्ण बंद करण्यासाठी 2016च्या कायद्यामध्ये 92 नंबरचं कलम आहे. 92 नंबरच्या कलमाप्रमाणे आपण जर त्यांच्यावर गुन्हा नोंदवला तर 3 महिने त्याला जमानत नाही. म्हणून आजपासून कोणी अपंग, लंगडं, पांगळं म्हणू नका. ही जागृती झाली पाहिजे म्हणून मी गावोगाव जातोय. आणि ही जागृती करण्यासाठी आमचे दिव्यांग बी खूप पराक्रमी असतात. दिवसभर भीक मागतील पण संध्याकाळी 25 ml टाकतील. असे काही दिव्यांग आहेत आणि ते दिव्यांग 25 ml टाकल्यामुळे भांडणं करतात. मग त्यांनी भांडणं करून जर त्यांनी गुन्हा नोंदवला तर मी त्याची तक्रार घेणार नाही. मी सांगितलं, तुझ्यावर खरा जर अन्याय झाला तर मला फोन कर, पण अन्याय झाला हे तोंडी सांगलं तर मी ऐकणार नाही, मला रेकॉर्डिंग पाहिजे. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आठ ठिकाणी मी गुन्हे नोंदवलेत. मी कोण्या पोलीस स्टेशनला गेलो नाही. तुमच्या मुखेडमध्ये एकलारा गुन्हा नोंदवला आहे, चार लोकांवर गुन्हा नोंदवला होता, पण दिव्यांगावर अन्याय झाला. त्याचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आलं. मी रेकॉर्डिंग प्रमाणे मी कोण्या पोलीस स्टेशनला गेलो पण घरी बसून फोन केला, साहेब, दिव्यांगाचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेलं आहे, रीतसर त्याच्यावर गुन्हा नोंदवा. आता कोर्टात प्रकरण चालू आहे एकलाराचं. दुसरं आहे बिलोलीमध्ये आळंदी, आळंदी गावामध्ये तीन लोकांवर गुन्हा दाखल आहे.
मांडविला आहे. अशा प्रकारे मी घरी बसून 8 ठिकाणी गुन्हे नोंदवण्याचा काम केलेलं आहे. पण अन्यायाविरुद्ध प्रतिकार, तुम्ही अन्याय सहन करू नका. हे दिव्यांगाचा कायदा आहे, दिव्यांगाचा कायदा ही माहिती झाली पाहिजे, यासाठी आपला हा चळवळ आहे. आता दिव्यांगाला पैसे मिळतात. आता दिव्यांगाला पैसे किती मिळत होते पहिलं? सुरुवातीला तर 1980ला किती मिळत होते? 60 रुपये महिना मिळत होता. 60 मिळत मिळत आज आपल्याला किती मिळायला लागले? 1500 रुपये. आणि आपल्या दिव्यांगाला 2500 रुपये मिळाले. पण 2500 रुपये सहज मिळाले नाहीत. आतापर्यंत माझे 300 आंदोलन झालेत नांदेडमध्ये सनदशीर मार्गानं. आज माझी 2015ला संघटना स्थापन केली, 15 पासून आजपर्यंत 300 आंदोलन सनदशीर झालेले आहेत. म्हणून गाव पातळीवर दिव्यांगाला पैसे मिळाले, गावचा ग्रामपंचायतचा निधी मिळाला. आमदार निधी देत नसल्यामुळे आमदाराच्या घरावर मोर्चे काढले मी. 15 जूनला पहिला मोर्चा नांदेडचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणच्या घरावर काढलाय. खासदारावर, आमदारावर घरी कोणी मोर्चे काढले का आतापर्यंत? कोणी काढले नाहीत. पण आमदार आणि खासदाराच्या घरावर आम्ही सकल दिव्यांग संघटनेच्या वतीनं 15 जूनला आम्ही संघटनेचा मोर्चा सुरुवात केली. कोणाच्या घरावर? खासदाराच्या घरावर. पहिला खासदार कोण? अशोकराव चव्हाण. बरं, लोक अशोकराव चव्हाणच्या घरावर का काढला पहिला? तो माजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनीच अंमलबजावणी केली नाही तर दुसरे आमदार काय करणार? म्हणून पहिला मोर्चा 15 जून 2025 रोजी अशोकराव चव्हाणच्या घरावर गेला. दुसरा मोर्चा असे करत करत आम्ही आतापर्यंत तीन खासदाराच्या घरावर, चार खासदाराच्या घरावर मोर्चे काढले आणि 10 आमदाराच्या घरावर मोर्चे काढले. आज 6 महिन्यापासून आमदाराच्या घरावर आम्ही मोर्चे काढायला सुरुवात केली. पण आज 6 महिन्यामध्ये सुद्धा आणखीन एकाही आमदारानं आणि खासदारानं दिव्यांगाची दखल घेतली नाही, आणखी निधी दिला नाही. त्याच्याबद्दल आज माझा व्हिडिओ आहे, अशोक चव्हाणच्या विरोधात आज व्हिडिओ टाकलाय मी. खासदार साहेब, माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, आज संसद चालू आहे, संसदेमध्ये आमचा प्रश्न मांडा. मी सगळ्या आमदारला मी त्यांच्या मेलवर पाठवतोय, लक्षवेधी सूचना प्रश्न मांडा. अरे बाबा, आमचे दिव्यांग वृद्ध निराधार 1500 मध्ये जगतात कसं? याची थोडी तर तुम्हाला लाज वाटू द्या. आमदार आमचे लोकप्रतिनिधी आहेत, आम्ही त्या आमदारासाठी रात्रंदिवस त्यांची मेहनत घेऊन आम्ही त्याला निवडून दिलो, मग ते आमचा प्रश्न मांडले पाहिजे की नाही? ते कधी प्रश्न मांडत नाहीत. आमच्या दिव्यांग वृद्ध निराधाराला महिन्याला 5000 तरी दिलं पाहिजे, ते कसे तर जगू शकतील?
1,500 मध्ये काय येणार आहे? 1,500 मध्ये दुधाचा पाकिट सुद्धा येत नाही हो. रोजचे सकाळी 12 रुपये, संध्याकाळी 12 रुपये, म्हणजे 24 रुपये चालले. 10 रुपयाची पत्ती आणि त्याची साखर कशाने घ्यावं? रोजचे 50 रुपये म्हणजे 50 रुपयामध्ये दूध आणि साखर येत नाही, पत्ती येत नाही, तर मग जगाव कसं? ह्याच्यासाठी आम्हाला महिन्याला 5,000 रुपये मिळाले पाहिजे. ह्यासाठी आपली लढाई आहे. ही कुठं पैसे आहेत? आता तेलंगणा आपल्या राज्याच्या बाजूला आहे. तेलंगणामध्ये तिथं 60 वर्ष वय झालं, त्याला शेत आहे का मग बघत नाही. 60 वर्ष ज्याचं वय झालं की महिन्याला त्याला 4,000 रुपये मिळतात. आमच्या दिव्यांगाला तिथं 5,000 रुपये महिना मिळते, कर्नाटकमध्ये असो, तेलंगणामध्ये असो. आणि महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं श्रीमंत महाराष्ट्र आहे, आपल्या इथं 1,500 रुपये महिना तेही वेळेला मिळत नव्हता. हे आपल्या संघर्षामुळं दर महिन्याच्या तारखेलाच आता पैसे मिळायला लागलेत. म्हणून ह्यासाठी आपल्याला संघटित होण्यासाठी मी तुम्हाला निमंत्रित करण्यासाठी आलो. तुम्ही आम्ही एक झाल्याशिवाय प्रश्न सुटत नाहीत. आई रडल्याशिवाय जेवायला देते का? आपला जन्म घातलेली आई, लेकरू जर बाहेर खेळायला गेलं आणि त्याला भूक लागली, आले आई, "आई, मला जेवायला दे." आई देते का जी? म्हणल्याबरोबर लेकराला जेवायला देतोस काय? ते आई दुसऱ्या बारला म्हणते, "आई, मला जेवायला दे की." दोन बारा ओरडते, तिसऱ्या बारला म्हणते, "आई, मी तीन बारा बोललो, तू मला जेवायला का देत नाही?" आईचं उत्तर काय राहते? तुला दम सावरणं आला का? हातात एक काम आहे, हे हातातलं काम करून तुला देतो ना, 2 मिनिटं तुला दम सावरत नाही काय?
कार्यक्रम चालू आहे.
हे कोण म्हणते? जन्म घातलेली आई म्हणते. मला सांगा, आमदारला मानधन किती आहे माहिती आहे का तुम्हाला? आमदारला मानधन कोणाला माहिती आहे? नाही? आमदारला 2,86,000 रुपये दर महिना मिळते. काय खात असतील आमदार 2,86,000चे? आमच्या गोरगरीब दिव्यांग 60 वर्षे निराधारला 1,500मध्ये जगतूच म्हणते आणि त्याला 2,86,000 सुद्धा त्या आमदारला पुरत नाहीत, म्हणून त्याने आमच्या विकास निधीमधून पैसे घेतात. अनेक तहसीलदार यांच्याकडून अनेक नंबरचे, दोन नंबरचे धंदे करतात आणि आमच्या दिव्यांगाला जर असा हाल करत असेल, या हाल होऊ नये. तुम्ही आम्ही सगळ्यांनी संघटित होऊन एक लढाई लढावं आणि तुमच्या गावामध्ये सगळ्यांनी एकत्र यावं, आपली एक संघटना उभी करावी. संघटना उभा केल्यानंतर आपल्या गावामध्ये एक बोर्ड लावा, तुमच्या गावामध्ये शाखा स्थापन करा, दिव्यांग वृध्द निराधार. बोर्ड का लावायचं, त्याचं थोडक्यात माहिती सांगतोय. बोर्डाचे पाच फायदे. आता मला सांगा, शेतामध्ये आपलं शेजरं आहे, आपण शेजरं राखायला जातो का? जातो का? बोला. जात नाही. रात्रंदिवस आपण शेजरं राखत बसतो का?
बसत नाही. काय करतो आपण? शेजरं आपलं सुरक्षित राहू म्हणून, शेतामध्ये आपलं शेजरं सुरक्षित राहावे म्हणून आपण त्या शेजऱ्याच्या बाजूला काहीतरी बांधतो, कपडा किंवा एखादा झेंडा लावून ठेवतोय. आणि ते झेंडा जर फडकला तर ते डुकरं सुद्धा शेजऱ्याचं नाश करत नाहीत. मग जर डुकरं जर एखाद्या कपड्याने जर आपला राहत असेल तर आपल्या गावात जर बोर्ड लावला तर गावामध्ये दिव्यांग बांधव वृध्द निराधारावर कधी अन्याय होणार नाही. पहिला मुद्दा आहे. तुमच्या गावात जर बोर्ड लावला तर येणारा अधिकारी आधी घाबरून जाते, अरे बाबा, या ठिकाणी दिव्यांग वृध्द निराधाराची संघटना आहे. एखाद्या दिव्यांगाला जर लंगडं म्हणलं, ते संघटनेच्या अध्यक्षाकडे जाईल आणि ते आपल्यावर मोर्चा काढील, रीतसर कायद्यामध्ये आपल्याला अडकल, म्हणून पहिली भीती त्यांना वाटते. एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा काय झाला? दिव्यांग संघटनेचा दिव्यांग वृध्द निराधाराचा बोर्ड झाला, निवडणूक आल्या की छत्री उघडल्यासारखे लोकप्रतिनिधी येतात आणि तुम्हाला कोणी छत्र्या देतात, कोणी सायकल देतात, पण आमच्या दिव्यांगाला कुठंतरी साहित्य मिळालं पाहिजे. दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा, त्या बोर्डावर तुमचं नाव असेल तर तुम्हाला दुश्मन सुद्धा रामराम करील, पण तुम्हाला कधी वाकडं बोलणार नाही. यासाठी आपल्या पाच फायद्यासाठी गावात बोर्ड लावा. आणि गावात बोर्ड लावून गावामध्ये अशी सभा घेऊ नका, जाहीर मोकळं ठेवा. गावामध्ये लाऊडस्पीकर लावा. त्या गावात आल्यानंतर मी सांगाल सगळ्या गावातल्या शेतकऱ्याला, गावकऱ्या, ज्याच्या कानापर्यंत माझा आवाज जात असेल त्यांना जर सांगितलं, बाबा दिव्यांगाचा कायदा निघालाय, दिव्यांग आणि वृद्धाचा कायदा आहे, वृद्धाला सुद्धा कायदा आहे. लय माय बापाला जर मुलगा पोसत नसेल तर त्याला कडक कारवाई होते, त्याची संपत्ती सुद्धा त्या मुलाला मिळत नाही. असे दिव्यांग आणि वृद्धाचा कायदा आहे. आणि हे कायदा जर मी तुमच्या गावामध्ये सांगितलं, माझ्या कार्यक्रमाला पब्लिक कमी राहील, पण गावामध्ये बसणारी माय माऊली, तिच्या कानावर जर माझा आवाज गेला तर संध्याकाळी आल्या आल्या नवऱ्याला सांगल की आपल्या म्हाताऱ्या माणसाला काही म्हणू नका, म्हाताऱ्याचा कायदा आलाय. या दिव्यांगाला काही म्हणू नका, दिव्यांगाचा कायदा आलाय म्हणा. एक कुणी जर लंगडं म्हणलं तर 3 महिने जमानत नाही म्हणा आणि 5000 ते 5 लाखाचा दंड आहे. हे कुणीतरी एका अपंग येऊन सांगितलाय आणि नवऱ्याला जर तिनं सांगितली तर कोण्या अपंगाला, दिव्यांगाला लंगडं पांगडं कोणी म्हणणार नाही. ही जागृती करण्यासाठी गावामध्ये कार्यक्रम ठेवा, तुमच्या गावामध्ये बोर्ड लावा. तुम्ही माझ्यासोबत राहा, माझ्यासोबत रोज यायचं नाही. कवा मुखेडला मीटिंग असेल तर मीटिंगला येत जा, कधी मोर्चा असेल मोर्चाला येत जा. मी जर एकला जर मोर्चा काढलो, मला घाबरतील काय सरकार? मी एकलाच ओरडत निघालो गावामध्ये, दिव्यांगाचा निधी मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. एकला ओरडत काय म्हणतील? याचं डोकं सरकले, हे आरडाले, हे पागल झाले पागल. आणि तुम्ही जर माझ्यासोबत जर 5-50 लोक जर राहिले तर काय म्हणता, अरे बरोबर आहे, दिव्यांग वृध्द निराधार न्याय मागण्यासाठी यांनी संघर्ष करते, यांचं बरोबर आहे, हे सरकारला कळते. आणि सरकार आपल्याला घाबरल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही. म्हणून तुम्ही सगळ्यांनी संघटित व्हावं आणि संघर्षामध्ये यावं. तुम्ही माझा या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीने माझा सगळ्याच आमच्या आलेल्या सर्व पदाधिकाऱ्याचा सन्मान केला आणि तुम्ही मी लांबवलेले भाषण मी या ठिकाणी संपवतो आणि तुम्हाला एक आव्हान करतोय, तुम्ही सगळ्यांनी एकत्र या. तुमच्या काही अडचणी असेल तर तुम्हाला नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, माझा रोज व्हिडिओ असतो, मी जे काय बोललेलं रोज चॅनलवर बातमी येतात. आपल्या 3 चॅनल आहेत, दिव्यांग हक्काचा आवाज एक नावाचं चॅनल आहे आणि आपल्या त्या चॅनलवर रोज माहिती मिळते. कोणालाही लुबाडून घेऊ नका. आज आपलीच लूट आपले दिव्यांग करायला सुरुवात केलेली आहे. कोणी तुम्हाला म्हणतात 3000 द्या, सर्टिफिकेट देतो, सर्टिफिकेट बोगस घेऊ नका. तुम्हाला एडिट करून तुम्हाला सर्टिफिकेट द्यायला लागले, तुमची लूट करायला लागले आणि तुम्ही कोणाच्या भुगळाला पडू नका आणि भ्रष्टाचारी लोकांच्या साथी राहू नका. तुम्ही दिव्यांग संघटनेमध्ये सहभागी व्हा आणि तुम्हाला मी सगळ्या गोष्टीची माहिती देतो आणि अशा प्रकारे आपण सर्वांनी एकत्र येऊन संघटित प्रयत्न करू या आणि माझं या ठिकाणी लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.